नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपली आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडकी जोडी म्हणजे सर्जा सुंदरची जोडी आपणाला कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत अपडेट देणार आहे. मित्रांनो, ही टॉपची जोडी आपणाला बऱ्याच दिवसानंतर पळताना दिसणार आहे आणि ते मैदानाची तारीख देखील तुम्हाला मी फिक्स सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिली ही जोड पळायची सर्जा सुंदरची आणि त्यावरती ड्रायव्हर असायचे विठ्ठल नाना बोधकर. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावावरती गाडी पळायची आणि विठ्ठल नाना बोधकर यांच्या नावावरती. आणि पुन्हा एकदा तो साज मित्रांनो आपणाला लवकरच पळताना दिसणार आहे. तर तो कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर चला बघूया ही टॉपची जोडी आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपणाला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो 2 तारीख, दोन्ही तारखेपैकी एक तारीख फिक्स आहे. तर ती कोणती? तर मित्रांनो, आपणाला सूत्रधारांच्याकडून माहिती मिळाली आहे. एक तारीख म्हणजे मित्रांनो 14 नोव्हेंबरला ही टॉपची जोडी पळताना देऊ शकते आणि दुसरी तारीख म्हणजे मित्रांनो 16 नोव्हेंबरला. तर मित्रांनो, आपणाला 14 नोव्हेंबरला किंवा 16 नोव्हेंबरला या भावाभावांची टॉपची जोडी 100% पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो आपली अपडेट? आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती. धन्यवाद मित्रांनो.